वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. आपण गणेशाला हत्तीचं शिर का लागलं ह्याच्याबद्दलचा व्हिडिओ बघणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये गणेशाचं शिर कापलं गेलं आणि त्याला हत्तीचं शिर लावलं गेलं आणि हत्तीचंच का लावलं गेलं आणि हे हत्तीचं शिर गणेशाला लावून गणेशाला सचेतन केलेलं आहे आणि गणेश सजीव होऊन पार्वतीच्या समोर खेळत आहे, तरीसुद्धा पार्वती माता उदास होत्या. तेव्हा महादेवाने विचारलं, देवी तुझा मुलगा जिवंत झाला असतानाही तू उदास का दिसतेस, तुला कशाची चिंता लागलेली आहे? अशा प्रकारे महादेवानं पार्वती मातेला प्रश्न विचारलेला आहे. तेव्हा पार्वती माता म्हणू लागल्या, देवा माझा मुलगा तर जिवंत झाला, परंतु माझ्या मुलाला जिवंत करण्यासाठी एका हत्तीनीच्या मुलाला मारावं लागलं, त्याची हत्या करावी लागली. जेव्हा माझ्या मुलाचं शिर कापलं गेलं तेव्हा मला जे दुःख झालं होतं तेच दुःख त्या हत्तीनीला सुद्धा झालं असेल. आणि हे प्रसंग आठवला की माझ्या अंतःकरण खिन्न होतं आणि मला दुःख होतं देवा, कारण माझा मुलगा जिवंत झाला पण त्या हत्तीनीचा मुलगा मारला गेला असल्यामुळं. तर परमात्मा म्हणू लागले, देवी तू उदास होऊ नकोस, कारण हे पूर्व संचितच त्या हत्तीनीचं होतं आणि हे पूर्वीच ठरलेलं होतं. आणि आणि असं म्हणून परमात्मा त्या हत्तीचा पूर्ववृत्तांत सांगू लागले. पार्वती एकदा दुर्वास ऋषी इंद्राकडं भेटायला गेले आणि तिथं एका भक्तानं दुर्वास ऋषीचा सत्कार केला आणि दुर्वास ऋषीच्या गळ्यामध्ये हार घातला. तोच हार दुर्वास ऋषींनी इंद्राच्या गळ्यामध्ये घातला. तो हार काढून इंद्रानं आपले वाहन ऐरावती हत्ती ह्याच्या गळ्यात घातला. हा हत्ती मूढ असतो, ह्याला बुद्धी नसल्यामुळं तो हत्तीनं तो हार गळ्यातला काढला आणि पायामध्ये घोळसून घोळसून तो फेकून दिला. हे दृश्य दुर्वास ऋषींनी पाहिलं आणि दुर्वास ऋषींना क्रोध आला. ते म्हणू लागले, अरे इंद्रा, मी तुझा सत्कार करून तुला हार घातला आणि तू हार ह्या पशुच्या गळ्यात घातलास आणि ह्या पशुनं सुद्धा तो हार पायाखाली रगडून टाकलेला आहे.
कशानं उन्मत्त झालास? मी तुला शाप देतो की तुझी सगळी संपत्ती समुद्रात बुडून जाईल. अशा प्रकारे इंद्राला दुर्वास ऋषींनी शाप दिलेला आहे. आणि ज्या हत्तीनं ही हार पायाखाली चुरगळून टाकला त्यालाही मी शाप देतो, तो मृत्यू लोकात जन्म घेईल, सामान्य हत्ती म्हणून जन्म घेईल. तेव्हा हत्ती शरण गेला आणि इंद्रही शरण गेलेला आहे. इंद्रालाही पुन्हा समुद्र मंथन करून तुझी संपत्ती परत मिळेल असा उशाप दिला आणि हत्तीलाही उशाप दिलेला आहे. मृत्यूलोकी जन्म तर घेशीलच, परंतु तिथले भोग तुला भोगावे लागणार नाहीत, तर तुला एकाच दिवसाचं आयुष्य राहील आणि तू लगेच ऐरावत होऊन पुन्हा इथं इंद्रलोकात येशील. परंतु ज्या गळ्यामध्ये, ज्या मुंडीमध्ये मी घातलेला पवित्र असा हार पडलेला आहे, ती तुझी मुंडी मात्र तिन्ही लोकांमध्ये पूजनीय होईल असा शा आशीर्वाद दिलेला आहे. त्या कारणास्तव त्या हत्तीनीच्या पोटी तो ऐरावतानं जन्म घेतला आणि ती मुंडी कापण्यात आली पार्वती आणि ती गणेशाला लावण्यात आली. ते तिला वरदानच होतं की तू तिन्ही लोकात पूजनीय होशील. आणि ज्या हत्तीचं जे धड होतं ते धड पुन्हा इंद्रलोकी गेलं आणि ऐरावताचा देह त्याला प्राप्त झालेला आहे. त्यामुळं ही सगळं पूर्वीच ठरलेलं होतं, तुझ्यामुळं हत्तीचं शिर कापलं गेलेलं नाही, तर त्याच्या त्याच्या संचितामुळं ते घडलेलं आहे. त्याच्यामुळं तुझ्या मनातला जी हा संशय आहे, माझ्यामुळं हत्तीनीला दुःख झालं, तर हे संशय सगळा काढून टाक. अशा प्रकारे ही पार्वती मातेचा संशय महादेवाने सगळा दूर केलेला आहे आणि पार्वती मातेला समाधान वाटू लागलेलं आहे. अशा अशा प्रकारे ही हत्तीनीचं कथा आहे आणि गणेशाला हत्तीचं हत्तीचं शिर लागलेलं आहे. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा.